एकदा स्वागत. आता वळूयात पुढील बातम्यांकडे. श्रीरामपूर तालुक्यात मातापूर येथे नवसाला पावणाऱ्या जगदंबा मातेची यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून महिला येथे नवस फेडण्यासाठी येत असतात. श्रीरामपूर तालुक्यातील मातापूर येथे नवसाला पावणाऱ्या जगदंबा मातेची यात्रा उत्साहात साजरी करण्यात येते. संपूर्ण महाराष्ट्रातून महिला येथे नवस फेडण्यासाठी येत असतात. ज्या महिलांना मुले होत नाही त्या महिला येथील जगदंबा मातेला नवस करतात. मुले झाल्यावर यात्रेला येऊन देवीसमोरील बारवात मुलांना पुजाराबरोबर बसवून बारवात सोडले जाऊन नवस पूर्ण केला जातो. 0 ते 5 वयोगटातील मुलांना बारवात सोडून मुलांना तीर्थप्राशन करून अंघोळ घातली जाते. पूर्वीच्या काळी देवीला मांसाहारी नैवेद्य देण्याची प्रथा होती. गावाच्या वतीने पुरणपोळीचा नैवेद्य देवीला देण्यात येतो. मुलींना सुवासिनी म्हणून जेव घातले जाते. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येथे देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
जगदंबा माता मावलाया या नावाने ओळखला जातात आणि कित्येक वर्षापासून या गावाचं एक आकर्षण आहे. कित्येक महिला ज्या बाहेरगावी गेलेल्या आहेत त्या त्यांच्या मुलांना इथं एक नवस असतो. यात्रेनिमित्त या ठिकाणी एक जे बारव आहे मावलाच्या समोर, त्यामध्ये 5 वर्ष मुलांना त्या पाळण्यात सोडण्यात येतं आणि त्यांना पाणी पाजून वर काढण्यात येतं. गावातीलच नव्हे तर बहुतेक बऱ्याचशा आसपासच्या जिल्ह्यामधनं या ठिकाणी भाविक येतात आणि श्रद्धेने या ठिकाणी देवीचे येऊन इथं नवस बोलतात आणि जे काही नवस बोललेले असतात ते नवस 5 वर्ष पूर्ण करतात. आणि अजूनही ते कित्येक आमच्या माहितीप्रमाणे जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. तर गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी अशीच परंपरा चालू आहे आणि इथून पुढे चालूच राहणार आहे.
आज दिनांक 25 या दिवशी देवीचा उत्सव साजरा होत आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या कोणी आया बहिणींना मुलबाळ होत नसेल त्या नवस करतात आणि मुलबाळ झाल्यानंतर प्रत्येक यात्रेला जिथे असतील तिथून माहेरवाशिनी माहेर येतात आणि या देवीच्या मंदिराचे बारव आहे तिथं त्या पाळण्यामध्ये सोडून त्या बाळाला अमृतपाशन केलं जातं आणि तो नवस फेडला जातो. असे आमच्या मातापूर नगरीमध्ये देवीचा महिमा आहे आणि आत्तापर्यंत कुठलीही अनिष्ट अशी घटना या बारामध्ये घडलेली नाही आणि घडणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. अशा प्रकारचा खूप सुंदर एकात्मतेचं प्रतीक असा हा उत्सव साजरा होतो.